भोपळा आपला तयार झालेला आहे, तर काढतोय आम्ही आता. भूक लागली, भूक लागले.
त्यांना आले असते ते.
हा बघा, दोन कांड्या इथे लावलेला आणि आता ह्यात टाकते ओलं खोबरं. मागे ते टाकला तो शेरू होतो तिकडचा, खा शेरू हा तिकडचा. तुला ते जमीन आता बॉलिवूड खड्डा. चायची पात नाही, ती काढायला लागेल. पक्षी अजून उठले नाही वाटतं. गव्हाचं पाणी पडतं ना, त्याचा आवाज येतोय.
हम्म. झाडावरून कोसळतं ना आता खाली.
चला, किती सुंदर धुकं बघा पसरलेलं आहे. हळूहळू आता थोड्या वेळाने की नाही पूर्ण जे आहे एकदम सफेद सफेद होऊन जाईल. मग असे आम्ही उठलो ना अंधारामध्ये, खूप काळोख होता आणि खिडकी उघडली ना मी, बाहेर बघितलं वाकून तर सफेद सफेद सगळं दिसत होतं. तर तेव्हा समजले आज म्हटलं भरपूर धुकं पसरणार आहे आणि आता हळूहळू पसरायला झाले सुरुवात. चला बागेत एक फेरफटका नेहमीप्रमाणे. आणि आज एक बागेतली आपली नवीन भाजी तुम्हाला मी दाखवणार आहे जी तयार झालेली आहे.
सरप्राईज आहे, सरप्राईज आहे.
हां, म्हणजे मागे छोटंसं होतं ना तेव्हा दाखवलं होतं, आता मोठं झालं आहे ना, आता काढायचं आहे.
आनंद आनंद.
तर चला तुम्हाला पण दाखवते. आणि इकडे बघा किती छान वाटते.
सकाळचा आणि चालू आहे.
साईडला का जरा बघू दे. बघा मागे तुम्हाला दाखवलं होतं आपला भोपळा.
नाही घ्यायचं.
हा बघा छोटासा भोपळा आपला तयार झालेला आहे, तर काढतोय आम्ही आता. म्हटलं भाजी वगैरे करायला होईल ना आपल्याला, वाढेल अजून,
झालाय झालाय, वाढेल पण नको, बस झाला.
बस झालं ना इतका. तो दुसरावाला आहे ना तो मोठा करूया हळूहळू. सूर्य हवी होती ना.
झाड पाहिजे तिला, भेटलंय झाड.
हां
अजून हिरवा आहे देत ना.
बघा मस्त.
हे बघ,
तुम्हाला अजून एक दाखवते, थांबा.
तो दिसणार का तुला?
वरती आहे तो. मागे बघा तुम्हाला मी दाखवलं होतं फळं जे वरती छोटंसं आलेलं ना त्यावेळेस, आणि ते तयार झालेलं आहे. त्याच्यावरती आम्ही ना जाळी वगैरे टाकून ठेवले, कारण जास्त असं ऊन वगैरे लागलं ना की ती फळं आहेत ना आतमध्ये खराब होतात. आपलं एक का दोन फळं अशी खराब झालेली, पाणी होऊन जातं आतमध्ये, त्याच्यामुळे असे हां जास्त ऊन झालं तर ते खराब होतात ना.
ते गगाळतात बोलतात.
दिसणार नाही तुम्हाला पटकन.
हा बघ, हा बघ, हा बघ,
दिसतंय? एक मिनटं मी खालनं दाखवते. हे बघा खालच्या साईडला बघा.
तो बघ.
ते काठीच्या सहाय्याने छान असं उभं राहिलेलं आहे.
त्याला ठेवलाय काठीवर करून त्याला व्यवस्थित.
हां, म्हणजे काय हळूहळू फळं आता आपले धरतायत. हम्म.
फळभाज्या धरती आता काय. दुधी चालली बघ वर.
हम्म. तर तुम्हाला ना पडवळचं फूल दाखवते. इतकं सुंदर असतं ना हे फूल, सफेद रंगाचं. हे बघा,
किती आहेत बघ, मस्त आले.
दिसायला इतकी सुंदर असत नाही फुलं. आणि ह्या वेलीजवळ तुम्ही गेलात ना पडवळच्या, एक वेगळाच सुगंध ह्या पानांचा असतो. सु म्हणजे छान असा सुगंध येतो त्या पानांना. किती छान वाटतं ते फूल.
फुलली आहे ती आता.
हम्म, भरत चालले आता हळूहळू. मस्त वाटतंय सगळीकडे. मोह आवरता येत नाही, मोह. ह्या बघा आपल्या वालीच्या शेंगा, म्हणजे चवळीच्या शेंगा छान अशा आता तयार झालेल्या आहेत. म्हणजे वेल आपली असा मोठी आता हळूहळू होत चाललेली आणि पसरत चाललेली आहे. आणि एकदा धरायला सुरुवात झाली ना की अशी धरते ना ही वेल, बाप रे, इतक्या शेंगा धरतात की तुम्ही खाऊन खाऊन कंटाळून जाल, इतक्या धरतात त्या शेंगा. आणि तुम्ही जर का वेलीवर सुकवल्या ना ह्या शेंगा, मग त्याचा कडधान्यसुद्धा आपल्याला मिळतं. अगदी छान प्रकारे झाले. अशा मी की नाही किती लावल्यात, जवळजवळ पाच सहा वेली लावलेल्या आहेत. <laughs> आता मिळतील आपल्याला हे आपण खायला. हे अजून कोवळ्या कोवळ्या आहेत, अजून तयार नाही झालेल्या आहेत.
अशा काकड्या बघितल्यास का?
हां
काकड्या दाखवली.
त्या बघा तिकडे काकड्या परवाशीच काढल्या ना आपण काकड्या.
ह्या काकड्या बघ कशा आहेत त्या. परवाच्या दिवशी काढल्याच बरोबर आहे. ही बघ, ही बघ,
हम्म. कोणती
ती बघ जमिनीला, ही बघ जम ही बघ जमिनीला, ही बघ जमिनीला.
जमिनीवरती सोडल्यात त्या, खराब नाही होणार जमिनीवरती सोडल्यात तर.
नाही, त्या त्या झाडावर नाहीत गेला, ते खाली वेल खाली गेले. ती बघ,
हां,
ती बघ तिथे आहे.
ह्या वर्षी आपलं उशिरा झाला पण खूप छान आलं ना सगळं. हां, थोडंसं बियाणं लेट झालं आमचं लावायचं, खरं तर कुसलं पण अर्धं, पण आता जे धरतंय ना वातावरण आता तर छान मिळालं त्याला. थंडी वगैरे धुकं वगैरे पडतं ना, दवबिंदू वगैरे पडतं ना, त्यामुळे छान असं तयार होतं. मग होईल पहिल्यासारखं.
होईल तर
किती छान तयार झालं बघ, मस्त. पानं वगैरे वरच्या साईडला पण आता हिरवं फुटतंय चांगलं. सुगंध छान आहे या पानांचा.
ते स्पाइस काय स्पाइस, ऑल स्पाइस.
आता पक्षी उठले बघ, आता पक्ष्यांचा आवाज येतोय. तर ही ऑल स्पायसीची पानं आहेत, जे मी थोडीशी काढून घेतली, मागे काढली होती ना ती संपली होती त्याच्यामुळे. आणि बरंचसं काय काय बघितलंय बागेमध्ये.
आता आम्हाला आंघोळ करायची आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आता काहीतरी हे नाही, आगमबाग नाही.
बसा इथे, बसा बसा, पटकन खायला बनवते. बसा इथे, बसा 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 बसा. पहिला कुकरच लावते, बस बस. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आता की नाही घरातलं सगळं म्हणजे आवरून झालेलं आहे, साफसफाईचं असतं ना सकाळचं ते करून झालेलं आहे. जाणार होते आता बागेमध्ये, म्हणजे आम्ही दोघं पण. तितक्यात वाघ्याश्वर आलेले आहेत आणि असे घाण होऊन आलेले आहेत, म्हणजे खूप असं दव वगैरे आणि माती ते लागले. त्याच्यामुळे कुणाच्या बाबांनी त्यांना आता आंघोळ घालायला घेतलेले आहे. शेरूला पहिला घालतात, नंतरला वाघ्याला. आणि त्याला भरपूर अशी भूक लागली, त्याच्यामुळे त्यांच्या खाण्याची तयारी करून घेते आणि मग आपलं बागेतलं जे काम आहे नेहमीप्रमाणे ते करायचं आहे. म्हणजे आता काय साफसफाई चालू आहे, छोटं मोठं आपलं जे आहे ना साफ करायचं ते काम चालूच आहे. पण आता काय झालं की पुदिना आपल्या बागेमध्ये ना मस्त असं तयार झालेलं आहे. आता सगळं बघितलं ना, मगाशी निरीक्षण केलं आणि छान झालं आहे पुदिना तयार. तर त्याला माती वगैरे टाकायची, तर ते थोडंफार तुमच्या शेअर करते, दाखवते तुम्हाला. आणि नंतरला काय घरातलं थोडंसं रुटीन आहे ते. कुणालच्या बाबांना पण बाजारात जायचं आहे, जाणार आहेत ना? हां, मग ते मार्केटमध्ये जायचं बोलतायत ते, बघू. ब माझं जर का काम झालं लवकर तर मी जाईन, नाहीतर मग ते एकटेच जातील असं. चला, काय झालं? लबाडे हा वाघ्या आला आला आला.
काठी घे, काठी घे वाघ्याला, काठी सोडूया,
कुठे गेलेला? चला घरी, चला घरी, पळायचं नाही आंघोळ करायच्या नावाने.
काठी घे त्याला मारूया,
चल ये, चला घरात, चला. नाव नाव करायची. किती घाण झालंय बघ.
काठी घे त्याला थोपटूया,
हा खाऊ खाऊ देणार ना, खाऊ देणार ना, खाऊ देणार.
काठी घे त्याला थोपटूया आपण.
हा बघा, हा पळाला होता वाघ्या. त्याला आंघोळ करायचं म्हटलं ना की तो पळतो. शेरू माझा गुड बॉय. हा बस तिथे, बस बस.
ऊन अजून आला नाही ना, ऊन आला असता ना तर नाही आले असते ते.
काय झालं म्हणजे? हो हो, भूक लागली, भूक लागले, भूक लागली. पटकन कुकर लावल्या, पटापट आहे ना. आज तुम्ही लोक लवकर आलात ना.
ऊन आला असतं तर गॅरंटेड ना आले असते.
हा हा,
ऊन आला असता ना तर गॅरंटेड ना आले असते. थंड
भूक लागली तेव्हा घरची आठवण झाली, आईची आठवण झाली की आता भूक लागले, आता आम्हाला घरी जाऊ दे, मग आई आमची खायला देईल.
ते थंडवतात ना, नाही
ते बरं आहे ना, कुठे जात नाही, भूक लागली की डायरेक्ट घरात येतात ना.
कोणाच्याच दरवाजा जात नाही, खायला कोणाच्याच दरवाजा जात.
हा, खाण्यापिण्यासाठी. तर हे बघा, सकाळच्या नाश्त्याची तयारी चाललेली आहे. हा वाघ्या शेरूसाठी कुकर लावला आहे, तिथे त्यांचं ते चिकन आहे ना ते गरम करत ठेवलेलं आहे. आणि दुसरी तयारी हे बघा, कडधान्य आहे ते भिजत घालते. मूग थोडेसे जास्त काढले बघा.
आता भिजतील छान असे मोड येतील एक दोन दिवसांनी. आणि त्या डब्यामध्ये आहे डोशाचं पीठ. मागे बघा तुमच्याशी शेअर केलं ना डोशाची रेसिपी, तर इतकं पीठ आहे ना राहिलं होतं. खूप छान झाले होते डोसे आणि तुमच्या सर्वांच्या पण भरपूर अशा कमेंट्स होत्या की दाखवा म्हणून पीठ वगैरे कसं तयार केलं. म्हणजे बऱ्याच वेळा मी दाखवलेलं आहे, पण पुन्हा एकदा मी जेव्हा करीन ना तेव्हा नक्कीच तुम्हाला दाखवेन. आणि हा चिबूड काकांनी काल दिलेला आहे, तो तसाच मी ना फ्रीजमध्ये ठेवून दिला. हा बघा चिबूड की नाही सोलून घेतला, साल काढून घेतलं वरचं, आणि ह्या बिया आहेत त्या आतल्या काढून घेणार. हे बघा त्यात त्यांना थोडंसं मीठ टाकते. आता हे जे फळ आहे ना छोटंसंच तयार झालं होतं आणि पिकलं पण आहे ते. आणि साखर टाकते, छान असं वरखाली करून मिक्स करून घ्यायचं, फ्रीजमध्ये ठेवायचं, खूप छान लागतं चवीला. म्हणजे असं ते पचपचीच असतं, साखर वगैरे टाकले का मस्त एकदम चवीला लागतं.
काढून तर ती कामालाच येईल, कुठे जाणार नाही.
पुरा जमीनच भरते,
छान आहे माती ती. ती आता सुकल, ती सुकली म्हणून निघते आता.
ती वाहून आलेली आहे.
चिकट झाली ना मग नाही निघत ती.
चांगली मस्त माती आहे, आतमध्ये दगड बिगड अशी काय नाही.
एकदम बारीक आहे ना. मग
हा बघा पुदिना, एक मिनिट जरा हात साईडला कर ना,
जरा उभी राहा.
सगळं रान काढतात कुणालच्या बाबा. इतकं छान तयार झालंय ना. हा बघा दोन कांड्या इथे लावलेला आणि असा मस्तपैकी तयार झालेला आहे. तिकडे पण दोन तीन ठिकाणी ना काड्या टाकलेल्या आहेत, त्याच्यामुळे ही जी माती आहे ना, ही बघा ही माती पण खूप छान आहे. बघा अशी मस्त भुसभुशीत माती आहे एकदम. तर चांगला असा पुदिना इथे तयार होईल.
ती ना तयार करायचं असेल ना त्याच्या मा ह्याच्यावरती माती टाकत राहायची, जास्त पाहिजे असेल तर तुम्हाला.
हां ते बघा, ते तुम्हाला तिकडचं छोटं रोपटं दिसतं ते पण पुदिना आहे, ते पायाजवळ पण असेल बघ.
हे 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 पण हे पण हा हा पण
हां ते बघा ते पाईप आहे ना, तिथे पण पुदिना आहे. आणि तिकडे तुम्हाला त्या साईडला पण पुदिनाच आहे बघ, ते मिरचीचं रोप आहे ना ते पण. हे असं कुठे कुठे काड्या लावून ठेवल्या होत्या, म्हटलं कुठे जगेल ते जगेल, पण ते सगळं छान झालं आहे आता. हे तर मस्तच झालं आहे.
पुदिना जास्त
पुदिन्याला की नाही पाणी जास्त लागतं, जमीन सुकी झाली ना की ते सुकायला सुरुवात होते, त्याच्यामुळे पाणी टाकायचं त्याला, ओलसरपणा हवा पुदिन्याला.
चला आता घरच्या घरी पुदिना भेटला का पाणीपुरी वगैरे बनवता येते ना. पाणीपुरी आवडते ना आमच्याकडे, त्याच्यामुळे मग थोडीशी ही धडपड करायची असं येते.
सगळ्यांनाच आवडते काही.
हम्म. पण घरचा पुदिना असेल तर अजून चवीची बनते ना, ते सांगते मी, टेस्ट चांगली येते.
तर ह्याला जास्त पाहिजे ना प्रमाणात तुम्हाला ही अशी मातीच्या वर अशी सोडून जायची बस.
हम्म. हां ते बघा, मग ते मुळं फुटतात ना.
ही आता अशी माती सोडलीस ना ही खाली ह्याला हलकी हलकी की त्याला ती आता मुत मुलं फुटणार ती.
हम्म. आता हे मोठं झालं ते पण खाली केलं तरी पण चालेल ना, असं वाकवायचं आणि त्याच्यावरती माती सोडायची, मग ते अजून ते पसरत जातं ना मग.
ते आता थोड्या दिवसांनी तो हे होणार, त्याला नवीन फूट फुटून नवीन येणार त्याला वर.
हम्म. सुगंध काय मस्त येतो ना.
आता हाताने मी हे केलं तर माझ्या हाताला सुगंध सुटला, एवढं मस्त आहे.
बाहेरचं बागेतलं काम करून झालं आणि मग नाश्ता करायला इथे सुरुवात केलेली आहे. वाघ्या शेरू या दोघांना सगळ्यात आधी नाश्ता दिला, कारण त्यांना खूप भूक लागली होती. आणि हे जे पीठ होतं ना डोशाचं, त्यात कांदा, टोमॅटो आणि सिमला मिरची कटिंग करून टाकलेलं आहे. म्हणजे उत्तप्पा बनवतो ना तसं पटापट उत्तप्पा इथे ना बनवून घेतलेलं आहे. म्हणजे वरून डायरेक्ट नाही टाकलं, सगळं जे काही कटिंग केलेलं होत्या भाज्या त्या सर्व त्या पिठामध्ये टाकल्या आणि ते छान प्रकारे बघा आपले उत्तप्पा तयार करून झालेले आहेत. आजचं सगळ्यात मोठं काम चक्की आपली आता लावायची, म्हणजे पीठ दळायचं आहे. तर साफ करून आता घेतले, म्हणजे थोडीशी साफ केली आणि थोडी साफ करायची बाकी आहे. म्हणजे पीठ दळायच्या आधीसुद्धा ही चक्की साफ करावी लागते, कारण कुठे ना कुठे ते पीठ आहे ना राहिलेलं असतं आणि मग ते राहिलेलं पीठ असतं ना त्या टोके वगैरे बघा काही ना काहीतरी लागलेलं असतं, त्यामुळे ते साफ करून घ्यावे लागते. आणि पीठ दळून झाल्यानंतरसुद्धा ती साफ करून घ्यावी लागते. तर एक पंधरा ते वीस मिनटं मला साफ करायला जातील आणि मग चक्की लावून घेते. म्हणून सगळं आंघोळीच्या आधी ना हे करायला घेतलं आहे, नाहीतर मग आहे ना सगळं पीठ पीठ आहे ना होऊन जातं, कपडे आपले सगळे खराब होऊन जातात पिठाने. हे बघा इतकं पीठ निघालं आहे. आता गहू टाकते, दळून घेते पटकन. चक्की चालू केली पण चक्कीची मोटरच चालू होत नव्हती, म्हणजे बेल त्याची वाजली, मला वाटतं त्या मोटरमध्ये काहीतरी अडकलं असेल, त्याच्यामुळे मग कुणालच्या बाबांना हाक मारली, त्यांनी पटापट मला इथे ती मोटर आहे ना स्वच्छ करून दिली. म्हणजे आतमध्ये काही दाणे वगैरे अडकून राहिले ना तरी पण ती चक्की ना फिरत नाही. आणि मग त्यांनी साफ करून दिल्यानंतर लगेच चक्की ती चालू झाली आणि माझं जे काही गव्हाचं पीठ होतं ते बघा इथे दळून झालेलं आहे. जवळजवळ दहा किलोच्या आसपास आहे ना गहू मी ना दळून ठेवले होते.
तर हा बघा, हा जो भोपळा आहे तो आता आम्ही कापतोय भाजीसाठी. सर्व तयारी करून ठेवलेली आहे, फक्त हा भोपळा कटिंग करून भाजी फोडणीला घालायची.
हम्म.
बघूया कसा रंग आहे काय. हा बघा, वा वा वा, मस्त मस्त. बिया आहेत काय?
अजून कवळा आहे तो बघ, ठेवला असता अजून राहिला असता तू. ठेवा ना त्याला, हे दे बघ, हात लावून बघ चिका, अजून कवळा आहे तुला.
नको. नाही नाही, पण ते त्या दिवशीचं एक खराब झालं ना, त्याच्यामुळे आम्हाला भीती वाटत होती. आता ऊन पण पडतंय ना, अजून थोडा लागेल.
या बिया, या बघ बिया
हा, ऐकलं का? हां, बिया छान आहे भोपळ्याच्या इथं. ह्या आम्ही की नाही विकत आणलेल्या बिया नाही लावल्या, गेल्या वर्षी आमच्याकडे होत्या ना ठेवलेल्या, त्याच ह्या बघा बिया.
अजून हवाय.
हां, अजून थोडा लागेल भाजीला, ही शिजल्यावरती कमी होते ना. चला आता पटकन ही भाजी आहे ना चिरून घेते आणि झटपट तुम्हाला रेसिपी पण दाखवते भोपळ्याच्या भाजीची. आजच्या दुपारच्या जेवणामध्ये भोपळ्याची भाजी आणि तांदळाची भाकरी असा मेनू की नाही मी ठरवला. आणि सर्व बघा इथे तयारी करून ठेवलेली आहे. म्हणजे भोपळा चिरून ठेवला, त्याच्यामध्ये घालण्यासाठी म्हणजे फोडणीसाठी कांदा, मिरची, लसूण आणि ओलं खोबरं ते सगळं रेडी करून ठेवलं. आणि इथे तांदळाच्या भाकऱ्यासुद्धा सगळ्यात आधी करून घेतल्या आणि त्याच्यानंतर मी घेतलेलं आहे भाजी फोडणी घालायला. तर आजची जी रेसिपी आहे ना खूप साधी सिंपल आहे, खूप छान लागते ही साधी सिंपल भाजी. तर कढईमध्ये बघा तेल टाकलेलं आहे, त्या तेलामध्ये मिरच्या टाकलेल्या आहे, नंतर कांदा टाकलेला आहे, थोडासा कढीपत्ता, तुम्हाला जर का आवडत असेल तर राई जिरं पण तुम्ही इथे टाकू शकता. तर थोडीशी राई टाकलेली आहे मी, जिरं नाही टाकलेलं आहे. त्यात थोडंसं हिंग पण टाकलं आहे आणि व्यवस्थित सगळा कांदा वगैरे आहे तो परतून घेतलेला आहे, लसूणसुद्धा टाकलेली आहे. परतून झाल्यानंतर त्यात हळद टाकायची, नंतरला चिरलेला भोपळा जो आहे तो घातलेला आहे आणि मग चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि वाफेवरती ही भाजी की नाही आपल्याला शिजवून घ्यायची, अजिबात पाणी नाही घालायचं. भोपळ्यामध्ये की नाही स्वतःचं असं पाणी असतं, जर का आपण पाणी घातलं का ती अजून मग त्याला पाणी सुटतं आणि भाजी मग आपली ना पातळ होऊन जाते. त्याच्यामुळे पाणी न घालता ही भाजी मी इथे वाफवून घेतली. तर भाजी ना आपण बघूया आता झाले का, झाले असेल. हे बघा, ह्या भाजीला की नाही पाणी सुटतंच थोडं तरी, मस्त असा सुगंध सुटलाय. गॅसने मी थोडासा फास्ट करते, मग ते पाणी जे आहे एक्स्ट्रा ते सगळं सुकून जाईल. आता ह्यात टाकते ओलं खोबरं आणि जरा मिक्स करून घेते. तर ही बघा भाजी आपली तयार झाली. आता गॅस बंद. चला बिस्किट नाही ती लोक जास्त खात नाही, खात जास्त. तू खा. खाल्ला ना मागे ते टाकला तो शेरू होतो तिकडचा खा, शेरू हा तिकडचा खा जा.
म्हणलं दुसरी होती.
खाल्ला खाल्ला तो खाल्ला. जास्त देत नाही आम्ही बिस्किटवर, नाही जास्त देत.
माझ्या सगळ्या.
आज पाणी भरायचा दिवस होता, म्हणजे जेवण दुपारचं करून झालं आणि त्याच्यानंतर पाणी भरायला घेतलेलं आहे. आणि ज्या दिवशी पाणी भरायचं असतं ना त्या दिवशी घरातली जी कामं असतात म्हणजे लादी वगैरे पुसायचं ना ते सगळं बाकी असतं, कारण पाणी भरताना सगळं ओलं ओलं होतं ना, त्याच्यामुळे मग पाणी भरून झाल्यानंतर सगळं करतो. तर पाणी भरून झालं आणि घरातलं सगळं म्हणजे लादी वगैरे पुसून घेतलेली आहे. आणि तितक्यात समीक्षा आलेली आहे. ही माझी मैत्रीण आहे. मला वाटतं तुम्ही जर का जुने सबस्क्रायबर असाल तर तुम्ही ओळखत असाल हिला. तर ही आली घरी मला आज भेटायला, तिला चहा वगैरे दिला बनवून आणि थोड्याशा गप्पा गोष्टी तिच्यासोबत केल्या. घरामध्ये बघा आज भोपळा काढला होता ना, तो तिला थोडासा दिला आणि काकडीवर तिला दिली पिशवीमध्ये भरून. म्हणजे अशी काहीतरी येते ती अधेमध्ये, तिला आठवण झाली ना का येते मला भेटायला. खूप छान आहे हो. यावेळेस मी गावी आली ना नवीन नवीन, त्यावेळेस हिने मला ना खूप मदत केलेली आहे समीक्षाने. म्हणजे कुठल्या गोष्टीची मला माहिती नसायची तर सगळ्या गोष्टींना ती मला सांगायची. म्हणजे आज पण ते दिवस मला आठवले ना, म्हणजे ज्या वेळेस मी गावी आली चार वर्षापूर्वी, ते दिवस आठवले का म्हणजे मला माझंच खरं वाटत नाही की इतक्या सगळ्या गोष्टी बघा मी गावी येऊन शिकलेली आहे. काहीच मला माहिती नव्हती. माझं संपूर्ण आयुष्य माझं शहरात गेलेलं आहे. <laughs> तर असं पुन्हा काहीतरी सांगेन तुम्हाला ह्या सर्व गोष्टी. तुम्ही जर का नवीन सबस्क्रायबर असाल तर मागे जाऊन पहा, तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती पडतील. आणि अचानक इथे पाऊस पण बघा सुरू झालेला आहे. जोरदार पाऊस पडला आहे, जवळजवळ दोन तास पाऊस पडत होता. तर व्हिडिओ आजचा आता इथेच थांबवते. खूप खूप धन्यवाद.